बदनापूर गायरान प्रकरणी आमदार नारायण कुचे यांनी लक्ष घातले तर सूर्यकांता गाढे यांनी उपोषणकर्त्यांची घेतली भेट. जालना जिल्ह्यातील बदनापूर येथील गट क्रमांक एकशे एकोणनव्वद मधील गायरान जमीन नावावर करण्यात यावी व तेथील घाणकचरा हटवण्यात यावा यासाठी बेचाळीस जण साखळी उपोषण गायरान जमिनीत करीत आहेत. या प्रकरणी बदनापूरचे आमदार नारायण कुचे यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना पत्र दिल्यानंतर मंत्री बावनकुळे यांनी जिल्हाधिकारी कार्यालय जालना यांना आदेश दिला असून सदरील आदेशाचे पत्र रविभाऊ वाहुळे यांनी जिल्हाधिकाऱ्यास सादर केले. पॅन्थर्स रिपब्लिकन पार्टीचे बदनापूर तालुका अध्यक्ष सचिन भाऊ खरात यांच्या नेतृत्वाखाली माजी मंत्री कालकथित गंगाधर गाडे यांच्या पत्नी सूर्यकांता गाडे यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन पाठिंबा जाहीर केला. यावेळी सिद्धांत गाडे, प्रदेश सचिव सर्जेराव मनोरे, जिल्हाध्यक्ष संदीप खरात आदीजण हजर होते. विठ्ठलराव गडवे, मुख्य संपादक, संघर्ष न्यूज, जालना.